नमस्कार. अर्णव खूपच विचार करत असतो. अर्णव खूप खुश असतो. तो म्हणत असतो, आता तर मिस इंदोर रोज माझ्या घरी येणार आणि रोज माझ्यासमोर असणार. खरंच या गोष्टीचा मला खूपच आनंद होतोय. किती आनंद होतोय हे मी कोणालाही सांगू शकत नाही, पण मला खूपच बरं वाटतंय. खरं सांगायचं तर आता मला एवढा आनंद होतोय की मी कोणाशी काहीच बोलू शकत नाही. तेवढ्यात मात्र ईश्वरीची त्या घरात एंट्री झालेली असते. अर्णव जेव्हा ईश्वरीला बघतो तेव्हा तो खूपच खुश होतो. तर इकडे आजी अंजलीला म्हणत असते, मी ईश्वरीला या घरात आणलंय कारण ईश्वरीला बघून बघून लावण्यामध्ये काहीतरी फरक पडेल आणि कदाचित लावण्या ईश्वरीसारखी वागायला लागेल. तेव्हा मात्र मोठ्यानी अंजली बोलते, आजी तू काय बोलतेस कळतंय का तुला? आजी अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. खरं सांगायचं तर मला तुझं वागणंच पटत नाही आहे. अगं तू असा विचार कसा काय करू शकतेस? त्यावेळेला लगेच आजी बोलते, हे बघ, मी जो काही विचार करते ना तो फक्त आणि फक्त तुमच्या सर्वांसाठी. अगं मला सुद्धा ईश्वरी या घरची सून पाहिजे होती, पण काय करणार, शेवटी आपल्या ते नशिबातच नाही. जरा तरी विचार कर ना प्लीज, असं नको वागूस. तेव्हा लगेच अंजली बोलते, मला मान्य आहे तू जो विचार करतेस तो खूपच चुकीचा आहे. खरं सांगायचं तर मलाच कळत नाही तू असं का वागतेस ते. आजी प्लीज तू आमच्या सगळ्यांचा विचार कर ना. आम्हाला या घरात फक्त आणि फक्त ईश्वरीच पाहिजे, नाही की लावण्या. त्यावेळेला मात्र आजी खूपच चिडलेली असते आणि आजी मोठ्याने बोलते, पुरे झालं ग अंजली, नको ना सारखं सारखं तेच तेच बोलूस. अंजली मला कळतंय तुला त्रास होतोय ते, पण जरा तरी विचार कर ना अंजली. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही मला नीट करायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते आणि ईश्वरी मोठ्याने बोलते, आजी काय झालंय, कशाच्या बाबतीत तुम्हाला सगळं काही नीट करायचं आहे? त्यावेळेला लगेच आजी बोलते, काही नाही, खरं तर मलाच कळत नाही की काय आणि कसं बोलावं ते. ईश्वरी कदाचित तुला असं वाटत असेल की मी तुझा फायदा घेते, पण नाही बाळा, मी तुझा फायदा नाही घेत, पण मला तुझी गरज आहे बाळा. त्यावेळेला लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, आजी मला कळतंय तुम्हाला माझी गरज आहे, तुम्ही मला काही एक बोलायची गरज नाही, मी तुमच्यासाठी इथे आले ना. आजी सगळं काही नीटच होईल, तुम्ही नका काळजी करू.
त्यावेळेला मात्र आजी मोठ्याने बोलते, प्रत्येक वेळेला जर का असाच विचार करत राहिलो तर मात्र सगळ्याच गोष्टी अगदी विचित्र व्हायच्या. आणि खरं सांगायचं तर प्लीज विश्वास ठेव. त्यावेळेला मात्र आजी ईश्वरीला बोलते, आजी माझा तुमच्यावरती विश्वास आहे, पण खरं सांगायचं तर तुम्ही नीट विचार करा आजी. त्यावेळेला आजी बोलते, पुरे झालं, कारण मला तरी तुझं वागणं पटतच नाही. खरं तर तुझ्याशी कसं वागावं तेच मला समजत नाही. तू असं का वागतेस तेच मला कळत नाहीये. प्लीज स्वतःला सावर. त्यावेळेला मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, आजी तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही. आजी मला समजतंय तुम्हाला त्रास होतोय, पण तुम्ही मला या घरात या लावण्याला सुधारण्यासाठी आणलं नाही आजी, मी या घरात नाही राहणार. त्यावेळेला लगेच आजी बोलते, ईश्वरी तू माझ्यासाठी या घरात नाही राहू शकत. ईश्वरी प्लीज समजून घे ना, तू माझ्यासाठी या घरात राहा ना. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आजी प्लीज मी सगळं काही नीट करेन, पण हे मात्र नाही करणार. त्यावेळेला अंजली बोलते, आजी ती काही चुकीचं बोलत नाही आहे, प्लीज तू तुला अशी थांबवू शकत नाहीस. आणि खरं सांगायचं तर तू अशी का वागतेस? त्यावेळेला मात्र आजी खूपच चिडलेली असते आणि आजीला खूपच राग आलेला असतो. आजी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही. काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट मात्र मला चांगली कळून चुकली आहे, ती म्हणजे तू कधीच सुधारणार नाहीस. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, आजी पुरे, आज तू ईश्वरीशी कशी बोलते जरा विचार कर. आजी तू त्याच ईश्वरीशी अशी बोलते जी ईश्वरी अगं तुझ्यासाठी किती प्रिय होती, तुझ्यासाठी काय काय करायची, आणि तू मात्र तिच्याशी असं का वागतेस? प्लीज आजी प्लीज जरा विचार कर ना, खरंच मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय. त्यावेळेला मात्र आजी खूपच चिडलेली असते आणि आजीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अंजली मोठ्याने बोलते, आजी प्लीज समजून घे, असं नको वागूस आजी, प्रत्येक वेळेला तुझं हे वागणं योग्य नाही. त्यावेळेला लगेच आजी बोलते, तुला का कळत नाही, मी असं का वागतेय तुला का समजत नाहीये? मुळात तू असं नको ना वागूस, प्लीज मला समजून घे ना.
तेव्हा लगेच आजी बोलते, समजून घेऊ म्हणजे नक्की काय करू तूच सांग मला. मलाच कळत नाही तुझ्याशी कसं वागावं ते. मुळात मलाच समजत नाही तुझ्याशी कसं बोलावं ते. प्लीज स्वतःला थांबव, नाहीतर उगाचच नको ते होईल. आता तर सगळंच संपलंय आणि आता काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही, आणि मला शांत बसायचं सुद्धा नाही. आता मला एक गोष्ट कळून चुकली आहे की तू कधीच सुधारणार नाहीस. त्यावेळेला मात्र ईश्वरी बोलते, आजी मी तुमच्यासाठी काही करेन, पण तुमच्या त्या मूर्ख लावण्यासाठी मात्र मी रिस्क घेणार नाही. तेव्हा मात्र ईश्वरीला काय बोलावं तेच कळत नसतं आणि ती फटाफट बोलते आणि तिथून निघून जाते. त्यावेळेला मात्र अंजली बोलते, आजी तू चुकलीस. आज तू ज्या पद्धतीने वागलीस ती पद्धत चुकीची होती आणि त्यासाठी मी तुला सुद्धा माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच आजी मोठ्यानी अंजलीला बोलते, अंजली काही काही गोष्टी मी ज्या करते ना त्या योग्य असतात. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव ना. तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर मला खूप बरं वाटेल. प्लीज तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर मला आनंद होईल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अंजली बोलते, नाही आजी, तुला माफी तर मागावीच लागेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आजी ईश्वरीची माफी मागेल आणि तिला पुन्हा एकदा घरात घेऊन येईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.